बघा, एका शहराची लोकसंख्या पन्नास हजार आहे. दरवर्षी लोकसंख्या वीस टक्क्यांनी कमी होते, तर दोन वर्षांनी त्या शहराची लोकसंख्या काय असेल? लोकसंख्या वाढ किंवा घट या प्रकरणावर आधारित हा प्रश्न सोडवत असताना काही जे सूत्र असतात लेकरांनो, ते सूत्र आम्ही पाठ केले पाहिजे. लक्ष द्या, सूत्र आहे ए बराबर पी. आता इथं मोठ्या कंसात अंशस्थानी एक, कंसातील छेदस्थानी असलेला कंस, त्यामध्ये एक अधिक, इथं अधिक नाही येणार, इथं लोकसंख्या कमी होत आहे म्हणून इथं वजा चिन्ह, अंशस्थानी आर छेदस्थानी शंभर, या कंसाचा घात एन. हे सूत्र, इथं लोकसंख्या घटत आहे, इथं लोकसंख्या घटत आहे, इथं वाढ नाही, घट आहे, म्हणून इथं चिन्ह वजा. हे एक साधं आणि सोपं सूत्र पक्क लक्षात ठेवा. अशा पद्धतीचे प्रश्न विचारले असतात. ओके, आता पुढे चला. इथं ए म्हणजे काय, तर हे पन्नास हजार मांडायचे. ए म्हणजे ग्रॉस अमाऊंट. चक्रवाढ व्याज प्रकरणामध्ये राशीला ग्रॉस अमाऊंट असं म्हणतात. हे जे पी आहेत प्रिन्सिपल अमाऊंट, जिला आम्ही मुद्दल म्हणतो, या एच्या ठिकाणी हे पन्नास हजार, अर्थात आजची लोकसंख्या वीस टक्के दरवर्षीच्या घटीनंतर त्या शहराची दोन वर्षानंतरची लोकसंख्या काय असेल, म्हणजे सूत्रातील पी आम्हाला शोधायचा. इथं ए छेदस्थानी एक वजा हा लोकसंख्या घटीचा दर वीस टक्के मांडत असताना वीस छेदस्थानी शंभर, इथे एनच्या ठिकाणी एन म्हणजे नंबर ऑफ इयर्स अर्थात मुदत दोन वर्ष, विषयी मामला दोन वर्षाचा, इथं दोन कंस पूर्ण. लेकरांनो लक्ष द्या, पन्नास हजार बराबर पी मोठ्या कंसामध्ये लक्ष द्या एक, इथं ताडतोड करा. वीस एक वीस, वीसा पंचे शंभर म्हणजे एक वजा एक छेद पाच कंसाचा वर्ग. लक्षात येतं तुमच्या? पुढे चला सर. पन्नास हजार बराबर पी, इथं एक, तर छेदस्थानी कंसामध्ये बारकाईनं लक्ष द्या, एक वजा एक छेद पाच पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, त्याचा अंश अधिक अपूर्णांकात रूपांतरण करायचं. कसं करायचं? छेदाने पूर्णांकाला गुणणे, वजा असेल तर अंश वजा करणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. ओके, म्हणजे पाच एक पाच वजा एक छेदस्थानी पाच जशीच्या तशी कंसाचा वर्ग. लक्ष द्या, पन्नास हजार बराबर पी अंशस्थानी एक, छेदस्थानी पाचामधून एक गेला चार, छेदस्थानी पाच कंसाचा वर्ग, कंस पूर्ण. आता पुढे चला सर, पन्नास हजार पी एक. आता इथं कंस कंसामध्ये चार छेद पाच आणि त्यांचा वर्ग म्हणजे चारचाही वर्ग पाचचाही. या सगळ्या गोष्टी तुम्हाला सुद्धा कळतात. इथपर्यंत आलो सर आम्ही. आता आता इकडं गाडी वळवा, लक्ष द्या. पन्नास हजार बराबर पी सोबत, आता लक्ष द्या इथं बारकाईनं, पीच्या छेदस्थानी काही नाही म्हणजे एक आहे. पीच्या छेदस्थानी कोणतीही संख्या कोणतंही पद एकटं नसते, त्याच्या छेदस्थानी एक हा असतोच. जसं जमिनीमध्ये पाणी हे असतेच, तसे गणित एक आहे, गुणधर्म आहे, छेदस्थानी एक कोणत्याही संख्येच्या पदाचे असते. आता हे दोन, हा संयुक्त अपूर्णांक जरी असला आणि हा केवळ अपूर्णांक असला तर हे दोन अपूर्णांक ठरतात. अपूर्णांकाचा गुणाकार हा अंश अंशाचा छेदाछेदाचा होत असतो, म्हणजे पीचा गुणाकार फक्त एक सोबत होणार, पी गुणिला एक म्हणजे पी. लक्ष द्या. आता इकडे बघा, इथं एक पायरी वाढवतो तुमच्यासाठी, छेदस्थानी येणार ही सोळा छेद पंचवीस, तुम्हाला समजावं म्हणून एक पायरी वाढवतो. हे इथपर्यंत आलो सर आम्ही. लक्ष द्या. आता पन्नास हजार बराबर पी, आता गुणिले घ्यायचा हा अपूर्णांक, भागिले असलेला अपूर्णांक गुणिले घ्यायचा म्हणजे तो गुणाकार व्यस्त रूपात मांडा. ह्या काही कृत्या गणितीय गुणधर्म बारकावे पक्के पाठ करा.
याला उलट मांडा, पंचवीस छेद सोळा म्हणजे तो गुणिला स्वरूपात येतो. आता पुढं पन्नास हजार कडे जाताना हे सोळा गुणिला तर पंचवीस भागीला स्वरूपात का मांडायचे हा एक मोठा प्रश्न. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येच्या छेदस्थानी असेल अंशस्थानी, अंशस्थानी असेल छेदस्थानी मांडावीच लागते. पंचवीस दोन्ही पन्नास, एक दोन तीन शून्य म्हणजे उरलं काय दोन हजार, सोबत गुणिला सोळा, समोर तीन, हा गुणाकार सोळ दोन्ही बत्तीस, त्यावर तीन शून्य. हे या तुमच्या प्रश्नाचं उत्तर. तर दोन वर्षांनी त्या शहराची लोकसंख्या काय असेल सर? बत्तीस हजार. ओके. लोकसंख्येतील वाढ घट ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.